या साहेब, आतमध्ये पण या थोडं.
सर, सर्वपक्षीय मंडळी जमा झालेलो आहोत विभागामधून. विषय असा आहे की सुप्रीम सोसायटी बिल्डिंग आहे, त्यामध्ये एका गुजराती आमदारांचं ऑफिस आहे. सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे, Maharashtra तली जनता ते सहन करून घेणार नाही. आमची विनंती आहे बोलवून ती पाटीची, आणि त्यात घडलं असं आहे की पहिल्यांदा पाटी गुजराती अक्षरामध्ये लिहिलेली होती. गुजराती अक्षरात लिहिल्यानंतर त्यांना समज दिली, सांगितलं गेलं की बा सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे Maharashtra त जी काही किंवा तुमच्या नेमप्लेट जी आहे ती तुम्ही मराठीमध्ये केली पाहिजे. आणि त्यानंतर ताबडतोब दुसऱ्या दिवशी ती मराठीमध्ये केली सुद्धा, आणि मात्र पुन्हा 2 दिवसांनी ती पुन्हा गुजरातीमध्ये केली. याचा अर्थ काय हा आम्हाला उमगलेला नाही. कारण की मग का याचा अर्थ असा की Maharashtra मध्ये वागणार का, आम्ही सुप्रीम कोर्टाचा सुद्धा निकाल मान्य करणार नाही का? आणि मग मात्र अशी जर अवस्था असेल तर आज आम्ही त्याचमुळे तुमच्यापर्यंत पोहोचलो. उद्या एका चांगल्या विभागातली मंडळी, सर्व पक्षीय मंडळी आहेत. Maharashtra तला अपमान, मराठीचा अपमान हा कुठल्याही पक्षाचा.
नेमका बॅनरचा आणि Marathi भाषेचा मुद्दा काय आहे?
सीवूड सेक्टर 42 मध्ये एक भाजपचे जनसंपर्क कार्यालय थाटलेलं आहे. ते पण कोणी गुजरातचे आमदार आहेत वीरेंद्रसिंह जाडेजा यांनी 17 तारखेला त्यांचं आम्हाला कळलं की त्यांचं कार्यालय इथं त्यांनी थाटलेलं आहे आणि त्याची पाटी पूर्णपणे गुजरातीमध्ये होती. ते आम्हाला कळलं, नागरिकांचे काही फोन आले. त्यानंतर आम्ही स्वतः त्या ऑफिसमध्ये गेलो आणि त्यांना विनंती केली तुम्ही ती पाटी मराठीत करा. इतरांच्याही त्यांच्यावरती दबाव आला आणि त्यानंतर 24 तासामध्ये त्यांनी ती पाटी मराठीत केली. पण 2 दिवस उलटल्यानंतर परत त्यांनी ती पाटी गुजरातीमध्ये केली काल. हा काय अर्थ आहे? म्हणजे ते गुजरातचे आमदार आहेत वीरेंद्रसिंह जाडेजा, तुम्हाला इथं का जातीय तेढ निर्माण करायचे आहे का, इथं दंगल निर्माण करायचे आहे का, असा तुमचा उद्देश आहे काय, असा आम्हाला त्यांच्यावर संशय येतो. आणि त्यासाठी त्यांच्याविरुद्ध दाद मागण्यासाठी आम्ही इथे येणाऱ्या सागरी पोलीस स्थानकात आलेलो आहोत. आमची इथे पोलिसांकडे मागणी असणार आहे की ते संबंधित जे आमदार आहेत वीरेंद्रसिंह जाडेजा त्यांच्यावरती तुम्ही दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा, दंगल सदृश वातावरण निर्माण करण्याचा गुन्हा दाखल करावा आणि त्यांना तुरुंगात टाकावं. तसंच त्यांच्या कार्यकर्त्यावरतीही गुन्हे दाखल करावे. त्यासाठी आम्ही सर्वपक्षीय शिष्टमंडळ इथं आलेलं आहेत. इथं तुम्ही बघताय आमच्यासोबत मनसेच्या महिला सेनेच्या शहराध्यक्ष डॉक्टर आरती धुमाळ आहेत, तसेच काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रत्नाकर कुदळीजी आहेत, तसेच शिवसेनेचे शाखा प्रमुख आहेत ओमकार हरियान आणि इतर मनसेचे सर्व पदाधिकारी. आम्ही आज Marathi माणूस म्हणून आम्ही सर्वजण इथे पोलीस स्टेशनला आलेलो आहोत. विनंती करायला की तुम्ही कायदेशीर मार्गाने त्यांना धडा द्या आणि ती पाटी मराठीत करा आणि त्यांना असा धडा द्या की त्यांनी परत कधीही असा माज परत दाखवायला नको.